तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी घराजवळच आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वी पाऊस पडून गेला. कुठे राहतोस? हा. तर मित्रांनो, आताच थोड्या वेळापूर्वी पाऊस सुद्धा येऊन गेला, जोरदार एक सर पडली मोठी आणि ऊन पण होता आणि पाऊस पण लागत होता. तर मी व्हिडिओसुद्धा घेतली ती. आणि मित्रांनो, असं म्हटलं जातं की ऊन पाऊस एकत्र पडला की कोल्ह्याचं लगीन असं बोललं जातं. तर मित्रांनो, पाऊस आता कोकणामध्ये सध्या 3-4 दिवस तरी अजून म्हणजे जोरदार पडतच आहे. आणि मे महिना आता संपला आहे, जून महिना लागला, आता पाऊससुद्धा सुरू होईल. आताच लोकांनी सुद्धा पेरणी वगैरे करून झाली, आता काही लोकांनी फोडणीला सुद्धा सुरुवात केली होती. तर मित्रांनो, आपल्या पण चॅनलवरती लवकरच व्हिडिओ मोठा येईलच, तुम्ही नक्की बघा तेव्हा. समोर वातावरण तुम्ही पाहू शकताय. आणि आताच थोड्या वेळापूर्वी पाऊस येऊन गेलाय, ऊन पाऊस असं म्हटलं जातं की ऊन पाऊस कोल्ह्याचं लगीन. आणि समोर पाहू शकताय बारीक बारीक पाऊस सुद्धा लागतोय आणि ऊन सुद्धा पडलंय. बघा, इकडे पूर्ण अंगण वगैरे भरलंय, पाकाडीला सुद्धा जोरदार पाणी आलंय. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. आणि मित्रांनो, पाकाडीतून तुम्ही जाल तुमच्या इकडे तर सावकाश चला, कारण शेवाळी पकडले तर पाय वगैरे घसरतात. बघा. आणि आता भारी वाटतंय, आताच पाऊस लागून गेलाय आणि वातावरण बघा कसलं भारी वाटतंय एकदम. बघा, तुम्हाला वरती दाखवून येतो, वरती सुद्धा पाणी भरलं असेल रस्त्यावरती. चला जाऊया आपण. तर मित्रांनो, हे बघा किती पाणी भरलं इथे. हे बघा, आपला रस्ता इकडे. आत्ताच मित्रांनो पाऊस पडून गेला आणि वातावरण भारी वाटतंय. हे बघा, इकडे पूर्ण सर्वकडे हे बघा पाणी भरलंय पूर्ण रस्त्यावरती. हे बघा, तर मित्रांनो, इथून पाणी डायरेक्ट कातलावाडीमध्ये जातं. कातलवाडीत नदी आहे, तर तिथे जातं हे पाणी. हे बघा, पूर्ण भरलंय. कशी वाटली आवर्जून कळवा आणि कोण चॅनलवर नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता बघा ऊन पडलंय, हे बघा ऊन पडलंय आणि अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला.